आयो नारीचे आहेर लुटा जुबाळा जुरे जू. आयो नारीचे आहेर लुटा जुबाळा जुरे
तू खाली उतर ना, उतर खाली.
चौथ्या दिवशी बोलाली बाळी, अनुसयान वाजिली टाळी.
अरे खाली उतर ना.
कृष्ण जन्मला यमुना स्थळी, गवळणीमध्ये कृष्ण लावी तो कळी जुबाळा जुरे जू. गवळणीमध्ये कृष्ण लावी तो कळी जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचव्याचा राडा, रान सटवाई न वेडीला वाडा. यशोदा मातेचा जीव थोडा थोडा, लिंबू नारळ देवाला फोडा. ताने वासर गाईला सोडा, तान्या बाळाची दृष्टव काढा जुबाळा जुरे जू. तान्या बाळाची दृष्टव काढा जुबाळा जुरे जू. झोपलं का रे? बाळा बाळा नीट आला उतरायला काय मनीषा मी
सगळे
हा ना, मगाचे गेल्या बी तिला बघितले तिने. चला जयश्रीला.
एक मिनिट. मामी, ते हे पुढे घ्या ना ते. हा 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 राहू देत, राहू देत, राहू देत, बस.
हळद लावायची आहे नवरा नवरीला.
शे.